आपण नीटचा फॉर्म भरणार आहे त्यावेळेस इथं विद्यार्थ्याचं नाव भरावं लागणार आहे आपल्याला.
हं. हां, हे आपलं नीटचं पहिलं पेज आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण Registration जातो त्यावेळेसचं.
पहिलं. हम्म.
बरं.
तर यामध्ये आपल्याला हे दहावीच्या इथं वर दिलेलं आहे, दहावीच्या पासिंग सर्टिफिकेट नुसार आपल्याला इथं विद्यार्थ्याचं नाव भरावं लागणार आहे.
हो, कारण ही एक एन टी एची सूचना आहे किंवा आपण हे दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटनुसार भरू शकता.
हो, भरू शकतो.
बरं, आता समजा आपण हे आपल्या दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर आडनाव अगोदर आहे समजा, नंतर मुलाचं नाव, नंतर वडिलांचं नाव.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर हे असंच असतं.
हम्म.
आपण समजा हे भरलं,
आपण हे आपण समजा हे भरलं आणि समोर फॉर्म भरत गेलो, त्यानंतर आपल्याला हे ही अशी विंडो ओपन होते
हम्म हम्म ही अशी विंडो ओपन होते. तर हे कशामुळे होतं लक्षात आलं का? हे काय आहे, तर हे आपण ऍप्लिकेशन भरताना आपल्या दहावीच्या मार्कशीटनुसार भरलेलं आहे आणि मध्ये आपण आधार कार्डची डिटेल्स टाकतो, नंबर टाकतो, तर ते आधार कार्डवरचा सगळा डेटा फेच होतो.
ऍप्लिकेशन नुसार. हम्म. हम्म. आणि ते आधारनुसार भर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्यामुळे होतं काय की इथं आधारवरचं आपलं नाव अगोदर आहे आणि आपण भरताना आपल्या मार्कशीटवरचं आडनाव अगोदर भरलेलं आहे, तर त्यामुळे हे दोन्ही वेगवेगळे झाले.
हम्म, हम्म. आडनाव अगोदर भरलेलं. हम्म, हम्म.
कालचा आपला जो व्हिडिओ होतो शॉर्टवाला व्हिडिओ किंवा ते Red mark येऊन राहिला तर काय करायचं, तर त्याला भरपूर कमेंट होत्या.
हम्म. पण मग यामुळं असं होतं की इथं Red mark येतो. मग हा Red mark जर आला आणि आपण इथंच या नेक्स्ट वर क्लिक केलं आणि फॉर्म समोर भरत गेलो तर यामध्ये काय अडचण येते का?
हां हां हम्म हां, तर हा एक महत्वाचा प्रश्न आहे की पुढं परीक्षेला काही अडचण येईल का एक्झाम सेंटरवर, किंवा मग पुढं काउन्सिलिंग करायचं तर त्यावेळेस काही अडचण येईल का?
हम्म. परीक्षेला अडचण येते. हम्म.
आणि कालचा आपला शॉर्ट व्हिडिओ त्याला पण भरपूर कमेंट की सर याचं सोल्युशन सांगा, काय करायचं, बघू, काही अडचण नाही.
फॉर्म रिजेक्ट होणार नाही का? हम्म, हम्म.
पहा सुरुवातीला तर ज्यावेळेस समजा तुम्ही हे पहिलं पेज ओपन करणार आहे फॉर्म भरताना, तर आता आपल्याला काय करायचं, इथं सुरुवातीला हे जरी दिलेलं असलं बघा, इथं आपण जर क्लिक केलं तर इथं एक पॉपअप विंडो ओपन होऊन राहिली, तर ही याकडे तुम्ही लक्ष द्या. हे पहा इथं your present name may or may not be same as the name mention in class tenth. थोडक्यात तुमचं हे जे नाव आहे तर हे क्लास टेन्थ मध्ये जसं आहे तसं फिल करायचं सांगितलेलं आहे, पण सोबत इथं एक मेसेज पण दिलेला आहे की तुम्हाला जर काही वेगळं फिल करायचं आहे आधारनुसार ते जरी तुम्ही टाकलं तरी प्रॉब्लेम येणार नाही. पण विषय असा आहे की सर आम्हाला इथं हे दिलेलं आहे तर त्यानुसारच आपण भरू, कशाला वेगळं करायचं, आणि तेच बरोबर आहे. आता अशा वेळेस आपल्याला काय करायचं पहा, जर आपण दोन नंबरला क्लिक केलं, फादर नेमवर जरी आपण क्लिक केलं, आता समजा इथं आपण आडनाव, विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव सगळं टाकलं, फादर नेमवर क्लिक केलं तर इथं पण काय दिलेलं आहे की त्याच्या नावासमोर, आपल्या वडिलांच्या नावासमोर मिस्टर, श्री हे जे आहे तर हे लावू नका असं सांगितलेलं आहे, फक्त हे नाव टाकून द्या. मग आता हे सगळं आपण व्यवस्थित भरलं आपल्या दहावीच्या मार्कशीटनुसार. मग आता ही सगळी माहिती भरताना होतं काय की बऱ्याचशा टॅब येतात Registration करत असताना ज्या तुम्हाला स्क्रीनवर दिसून राहिल्या. मग यात मध्ये काय होतं की हे बघा इथं रजिस्टर रजिस्टर्ड आयडेंटिटी डिटेल्स या टॅबच्या नावाखाली आपल्याला आधार कार्डचा नंबर टाकावा लागतो आणि मग आधार कार्डवर आपलं नाव आणि मार्कशीटवरचं नाव वेगवेगळं होतं आणि वेगवेगळं झाल्यामुळं याच टॅबला आपल्याला एक मेसेज येऊन जातो. कोणता, जो आता नेमका आपण पाहिला की नाही अगोदरचा मेसेज तोच, कोणता की तुमचं हे मिसमॅच होऊन राहिलं, तुम्ही अगोदरचं भरलेलं आणि आता भरलेलं आधारचं मिसमॅच आहे.
हम्म.
काही अडचण नाही. याला कुठली कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा असे प्रॉब्लेम क्रिएट झाले. नंतर मुलांनी एन टी एला मेल केले, कॉल केले, मेसेजेस केले. एन टी एनं पण हे नंतर सांगितलं मुलांना की हे काय दिलेले पहा, इथं रीड करा. Your identity has been established as per Aadhaar. आधारनुसार तुमची ही आयडेंटिटी बरोबर आहे, पण मार्कशीट पण तुमची आहे आणि त्याच नावाचा तो विद्यार्थी आहे. तुमचं बायोमॅट्रिक जे आहे तर ते तुमचंच आहे, म्हणजे थोडक्यात तुमचा आधार कार्ड तुमचंच आहे. तुमचा लाईव्ह फोटो पण कॅप्चर केला जाणार आहे. तर त्यामुळे हा मोठा इश्यू नाही. तुम्ही यावर नेक्स्टवर क्लिक करा आणि समोर पूर्ण माहिती भरत जा आणि तुमचं डॉक्युमेंट्स अपलोड, पेमेंट ह्या सगळ्या गोष्टी सक्सेसफुली कंप्लीट करा. याचं टेन्शन घेऊ नका. हे विचार याचा विचार सोडून द्या. हे Red mark आला सर, तिकडे येलो मार्क दिसून राहिला. आता हा तर प्रश्न असा होता की सर येलो मार्क आहे, हे मार्क नाही, हे एन टी एनं प्रत्येकाला दिलेली ही सूचना आहे. आता दुपारी एक प्रश्न होता, बहुतेक बाबुलकर सरांचं पण तेच होतं की त्यांना एक प्रश्न विचारला गेला की येलो मार्क्स येऊन राहिला. येलो मार्क नाही तो, ते काय एन टी एनं दिलेली सूचना आहे ती की कसं भरायचं नेमकं. आणि हे पण इथं पण सांगितलेलं आहे की तुम्हाला जर काही चेंज करायचं असेल तर चेंज करा, पण जे दिलेलं आहे ना वरती त्यानुसारच भरा. विनाकारण इकडे तिकडे करत बसू नका आणि टेन्शन घेऊ नका. फॉर्म रिजेक्ट होणार नाही. ओके, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. थांबूया. Okay, bye.